Akole बदलते, साकार होते, पर्यटनाच्या दिशेने नवी झेप. अकोले तालुक्याच्या पर्यटन विश्वाला नवी दिशा देणारा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आता आकाराला येत आहे. रंधा धबधब्यावर काचेच्या पुलाची निर्मिती करण्यात येणार असून या पुलाची निविदा नुकतीच प्रसिद्ध झाली आहे. हा उपक्रम तालुक्याचे आमदार drkiranlahamate यांच्या पुढाकारातून साकारत असून त्यांनी दिलेले वचन आता प्रत्यक्षात उतरले आहे. बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो हे आमदार लहामटे यांचे धोरण या प्रकल्पातून पुन्हा अधोरेखित होत आहे. पर्यटनाच्या दृष्टीने अकोले तालुक्याची ओळख जागतिक पातळीवर नेणारा हा प्रकल्प स्थानिकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणार असून पर्यटकांना नवे आकर्षण मिळणार आहे. रंधा धबधब्याची नैसर्गिक शोभा आणि काचेच्या पुलाचा थरारक अनुभव हे एकत्र येऊन अकोले तालुका पर्यटन नकाशावर सुवर्ण अक्षरांनी कोरला जाईल अशी अपेक्षा आहे. पर्यटन विकास, स्थानिक प्रगती आणि अकोल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपक्रम खरोखरच ऐतिहासिक ठरणार आहे. आपण पाहत आहात Akole 9 news. प्रतिनिधी सुनील चासकर. अजूनही जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केला नसेल तर लगेच करा, कारण Akole 9 news आपल्या स्थानिक बातम्यांचा विश्वासार्ह आवाज.